नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी माझी सकाळीच अशी छान devpuja करून झाली आहे. सर्व देवांना आज मस्त अशी पांढरी शुभ्र फुलं अर्पण केली आहे. पौर्णिमा हा दिवस खूप शुभ असतो आणि आजच्या दिवशी बरेच जण देवांची वेगवेगळी सेवा करत असतात. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी वेगवेगळ्या सेवा करत असतो. त्याचबरोबर आपण देवघरामध्ये मंगल कलशाची देखील स्थापना करत असतो. तर मंगल कलश हा देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे आणि ते देवघरामध्ये स्थापन करणं म्हणजे खूप शुभ मानले जाते. माझ्याही देवघरामध्ये बऱ्याच दिवसांपासून मी असा मंगल कलश स्थापन केलेला आहे आणि आता ह्या मंगल कलशाला कोंब फुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, कोंब जवळजवळ देवघराच्या छताला लागलेला आहे. तर आता हा जो मंगल कलश आहे तर आजच्या या शुभ दिवशी मला बदलायचा आहे आणि मी या जागी नवीन मंगल कलशाची स्थापना करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, मला खूप हळुवारपणे हा मंगल कलश देवघराच्या बाहेर काढावा लागतो, कारण याचा कोंब जो आहे तो खूप उंच वाढलेला आहे आणि त्यातून अशी दोन पाने देखील बाहेर आलेली आहे. कळशाच्या नारळाला कोंब फुटणे हे खूप शुभ मानले जाते, कारण नारळ म्हणजे श्रीफळ आणि श्री म्हणजेच लक्ष्मी. तर हे लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि त्यातून कोंब फुटणे हे खूप शुभ मानले जाते. तर कळशातील नारळाला कोंब फुटल्यानंतर हे नारळ फोडायचे नसते, तर हे नारळ आपण बदलायचे असते आणि कोंब फुटलेलं हे जो नारळ आहे तो आपण आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा मंदिराच्या परिसरात देखील लावू शकतोय किंवा आपल्या मित्रपरिवारांना देखील भेट म्हणून देऊ शकतोय. तर आता हा जो नारळ आहे कोंब फुटलेला मी माझ्या अंगणातच बाहेर लावणार आहे. एका कुंडीमध्ये हा नारळ मी नेऊन लावणार आहे. हे नारळ माझ्या अंगणात लावल्यानंतर अजून थोडेसे मोठे झाल्यावर माझ्या गावाला, म्हणजे माझं जिथे सासर आहे तिथे भरपूर जागा आहे, तिथे नेऊन मी हे नारळ लावणार आहे. तर याच्याने दोन फायदे आहे. यात एक तर निसर्गाचं संवर्धन होतं आणि दुसरं म्हणजे झाड मोठं झाल्यानंतर याचे श्रीफळ आपल्याला पूजेला आणि खाण्यासाठी देखील मिळतात. तर एवढा मोठा कोंब होईपर्यंत आपण हे नारळ देवघरामध्ये ठेवू शकतोय का? तर हो, नक्कीच ठेवू शकतोय. एवढा मोठा कोंब होईपर्यंत आपण देवघरामध्ये हे नारळ ठेवू शकतोय. पण माझ्या देवघरामध्ये आता जागा पुरत नव्हती, कारण हे पूर्ण जो कोंब आहे तो पूर्ण छताला लागत होता, म्हणून आता हा मी बदलणार आहे. नाहीतर माझी अजिबात इच्छा होत नाही आहे की हा नारळ बदलायचा, कारण खूप सुंदर दिसतं आणि आपल्या रोजच्या devpuja करताना नारळातील कोंब वाढताना खूप छान वाटतं. आणि त्याच्या खाली हे अशा मुळ्या आहेत, तर त्या मुळ्या देखील आता मोठ्या होणे बंद झालं आहे, कारण खालच्या तांब्यामुळे त्यांना जागा नाही आहे. त्यामुळे मी हा नारळ आहे तो आता बाहेरच्या अंगणामध्ये कुंडीत लावणार आहे. तर आता हा नारळ बाजूला ठेवून देऊया. आणि या ठिकाणी आज पौर्णिमेचा दिवस आहे, खूप शुभ दिवस आहे, तर मी नवीन कळशाची स्थापना करणार आहे. तर तुम्ही तुमच्या देवघरात जर असं नारळाला कोंब आला असेल तर तो बदलून त्या ठिकाणी नवीन कलशाची स्थापना करायची आहे. तर आता कळशाचा जो तांब्या आहे त्यातील पाणी आपण बाहेर झाडांना टाकून द्यायचं आहे. तर जेव्हा आपण कळस मांडतो तेव्हा या तांब्यामध्ये रोज पाणी बदलायचं असतं आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा बदललं तरी चालतं, पण रोज थोडं थोडं यामध्ये पाणी टाकायचं असतं. यातला नारळ जो आहे तो कोरडा पडू द्यायचा नसतो. त्याचबरोबर कळसाच्या खालील जे तांदूळ आहे तेही दर पौर्णिमेला बदलायचे असतात किंवा देवघरामध्ये इतर देवांच्या खाली जे पण तांदूळ असतात ते देखील पौर्णिमेच्या दिवशी बदलायचे असतात. आता या तांब्यामध्ये जेव्हा आपण कलश स्थापना करतो त्यावेळेस 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली असते, ते असे काढून मी बाजूला ठेवते आणि हा तांब्या स्वच्छ घासून साफ करून घेते. तर बघा इथे मी तांब्या छान घासून घेतला आहे आणि स्वच्छ करून घेतला आहे. तर आता हे तांदूळ देखील मी बदलवणार आहे. तर असे हे तांदूळ बाजूला काढून घ्यायचे. हे तांदूळ आपण पाखरांना खाऊ घालायचे आहे. हे तांदूळ इकडे तिकडे कुठेही फेकायचे नसतात. आता या ठिकाणी कळशाखालची जी डिश आहे त्यामध्ये मी नवीन तांदूळ टाकून घेते आणि ते असे पसरवून घ्यायचे, म्हणजे कळस त्यावर व्यवस्थित बसतो. आणि आता या तांदळावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं. तर तुम्ही पाहिजे असेल तर इथे अष्टदल कमल देखील काढू शकताय, पण डिश छोटी असल्यामुळे मी इथे अष्टदल कमल नाही काढत आहे. त्यानंतर कळशाच्या तांब्यावर कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिक काढून झाल्यानंतर तांब्याच्या सर्व बाजूनी 5 नाम ओढून घ्यायचे. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तांब्यावर जेव्हा आपण कुंकवाने नाम काढतो तेव्हा खालच्या दिशेला बोट ठेवून वरच्या दिशेला नाम ओढत न्यायचे आहे. तर ही योग्य पद्धत आहे. त्यानंतर तांब्यावर काढलेल्या स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि तांब्या असा तांदळावर ठेवून द्यायचा. त्यानंतर यामध्ये शुद्ध पाणी ओतून घ्यायचं, पाणी तांब्याच्या मुखापर्यंत टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकून घेतलं. यानंतर पाण्यामध्ये हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आता कळसाला 5 पाने लावून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी आंब्याची पाने घेतली आहे, तसेच विड्याची पाने देखील चालतात. तर आंब्याच्या 5 पानांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. यानंतर कळसामध्ये ही पाने अशा पद्धतीने ठेवून घेतली आहे. आता यानंतर कळसावर नारळ ठेवून घ्यायचा आहे. तर नवीन कलश स्थापनेच्या वेळेस नारळ देखील हा नवाच असला पाहिजे. त्यानंतर मी या ठिकाणी नारळाला देवी लक्ष्मी मातेसारखं मळवट भरून घेत आहे. तर हे मला आवडतं म्हणून मी असं भरून घेते आहे. तुम्ही साधं हळदी कुंकू लावलं तरी चालेल.
तर हे बघा, या पद्धतीने मी लक्ष्मी मातेचा जसा मळवट असतो तसा इथे मी हळदी आणि कुंकूनी नारळाचं मळवट भरलं. त्यानंतर नारळ अशा पद्धतीने कळसामध्ये ठेवून घेतला आहे आणि त्यानंतर मी असे पानं सेट करून घेतले आहे. आता माझ्याकडे अशी छानशी एक वेणी आहे, तर ती वेणी मी अशा पद्धतीने कळसाच्या तांब्याला लावून घेते. त्यामुळे जो मंगल कलश आहे तो खूप सुंदर दिसतो. मंगल कलश हा लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे बरेच जण मंगल कलश आवडीप्रमाणे सजवत असतात. आता यानंतर मंगल कलश हा देवघरामध्ये देवांच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला स्थापन करायचा असतो. अशा पद्धतीने देवघरामध्ये मंगल कलश मी ठेवून घेतला आहे. देवघरात मंगल कलशाच्या स्थापनेमुळे आपली दररोजची पूजा ही परिपूर्ण होत असते. त्याचबरोबर मंगल कलशामुळे घरात सौख्य, शांती आणि भरभराट होत असते. तसेच मंगल कलशामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होत असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.